शिक्षा देण्यासाठी तिने पुन्हा जन्म घेतला. ही कथा आहे उत्तर प्रदेशमधील तेथील गोरखपूर या ठिकाणावरची. एक वडील आपल्या 13 वर्षाच्या मुलीला घेऊन लखनौला जात होते. त्यांनी गोरखपूर ते लखनौ असा प्रवास सुरू केला. मध्येच त्यांना एक श्रीरामपूर असे गाव लागले. तेव्हा ती मुलगी अचानक जोरजोरात रडू लागली आणि तिच्या वडिलांना म्हणू लागली, मला इथेच उतरायचं आहे बाबा, हे माझं गाव आहे आणि मला या गावात जायचं आहे. इथे मी माझं खूप आयुष्य घालवलं आहे. आपल्या मुलीचे हे शब्द ऐकून त्या वडिलांना खूप आश्चर्य वाटलं. तो विचार करतो की आम्ही कधीच तिला या गावात आणलं नाही किंवा आमचं कुठलं नातंही या गावाशी नाही, मग ती हे गाव आपलं कसं म्हणत आहे? जशी गाडी गावाजवळ थांबली ती मुलगी अजूनही रडत होती. हे बघून गावातील लोक तिथे जमा झाले आणि त्या वडिलांना विचारतात, काय रे, तू या मुलीला पकडून वगैरे आणलंस की काय, किंवा तिच्यावर काही जबरदस्ती करत आहेस का? तू तिला कुठे घेऊन जात आहेस? गावकऱ्यांचे असे प्रश्न ऐकून त्या वडिलांना अजून धक्का बसतो. ते आपल्या मुलीला विचारतात, बाळा, तुला असं वाटतं का ह्या लोकांनी मला मारहाण करावी? पण त्यावरती ती मुलगी काहीही न बोलता फक्त एवढंच म्हणते, हे माझं गाव आहे आणि मला इथे फिरायचं आहे. नेमकी ही घटना काय होती? ती मुलगी त्या गावाला आपलं गाव का म्हणत होती? ही कोणती गोष्ट होती ज्या गावाशी त्या मुलीचा भूतकाळाशी काही संबंध होता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळवण्यासाठी काही वर्ष मागे जावे लागेल. श्रीरामपूर नावाचं गाव होतं. त्या गावात मोहन चौधरी नावाचा एक माणूस राहत असतो. त्याला एक मुलगी होती, तिचं नाव असतं गायत्री. मोहन चौधरी यालाही फक्त एकच मुलगी होती, कारण गायत्रीच्या जन्मानंतर त्याची पत्नी हे जग सोडून गेली. मोहनचा एक मोठा भाऊ होता, त्याचं नाव रघु होतं. मोहनला आपल्या मोठ्या भावावरती खूप प्रेम होतं. इतकं प्रेम कदाचित कुठलाच भाऊ आपल्या भावावर करत नसेल. परंतु रघु कर्जाच्या ओझ्याखाली दबला होता. त्यामुळे गावातील सावकार नेहमीच कर्ज वसुलीसाठी रघुच्या मागे लागलेले असायचे. त्यामुळे तो खूप हैराण होता. मोहन चौधरी मात्र प्रामाणिक आणि मेहनती स्वभावाचा व्यक्ती होता. तो शेतात कष्ट करून घराचा संपूर्ण खर्च चालवत होता. रघुची पत्नी म्हणजेच मायादेवी घरातील सर्वांची जेवणाची व्यवस्था करत असे. मोहनची मुलगी गायत्रीसुद्धा घरातील कामामध्ये हातभार लावत असे. दुपारच्या वेळी गायत्री आपल्या वडिलांना जेवण घेऊन शेतात जायची. त्यांचं असं आयुष्य चाललं होतं. मात्र त्या घरावर खूप मोठं कर्ज होतं. एक दिवस मोहन चौधरी शेतात काम करत असतो. शेताच्या एका कोपऱ्यात उंच जागा असते. मोहन त्या जागेतून माती खोदून ती आपल्या शेतात टाकण्याचा विचार करतो.
मोठी कुदळ घेऊन तो खोदकाम सुरू करतो. खोदून काढलेली माती एका घमेल्यात भरून शेतात पसरवू लागतो. परंतु साधारण 1 फूट खोदल्यावर त्याला जमिनीत काहीतरी असल्याचा संशय येतो. तो काळजीपूर्वक खोदकाम करतो आणि तिथे त्याला एक मोठा हंडा सापडतो. तो हंडा पितळेचा असतो आणि त्यात सोन्या चांदीचे शिक्के भरलेले असतात. मोहन चौधरी हंडा आणि त्यातील शिक्के पाहतो, पण त्याला भीती वाटते की ही गोष्ट जर गावात समजली तर लोक हंड्यातील संपत्ती घेऊन जातील. शिवाय पोलिसांपर्यंत ही गोष्ट पोचली तर सोन्या चांदीच्या शिक्क्यावर आपला हक्क राहणार नाही. त्यामुळे मोहन लगेचच हंड्यावर माती पसरवतो आणि तो हंडा पुन्हा जमिनीत लपवून ठेवतो. मोहन विचार करत होता की एवढे सोने चांदी आपल्याला मिळाले आहे, त्यामुळे नक्कीच आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल. मोहन घरी पोचल्यावर आपल्या मोठ्या भावाला रघुला शेतात घडलेली सर्व घटना सांगतो. तो म्हणतो, दादा, मला शेतात सोन्या चांदीच्या शिक्क्यांनी भरलेला एक हंडा सापडला आहे. आता तू सांग, याबद्दल काय करायचे? हे ऐकून रघु मोहनबरोबर रात्रीच्या वेळी त्या शेतात येतो आणि दोघे मिळून तो हंडा काढून घरी आणतात. आता मोहन चौधरी खूपच आनंदी झाला होता. तो विचार करत होता की माझी मुलगी तरुण आहे, मला नेहमी याच गोष्टीची चिंता होती की घरात पैसे नाहीत, मग तिचं लग्न कसं होईल. पण आता सोन्या चांदीच्या रूपात संपत्ती आल्यामुळे माझ्या सर्व चिंता मिटल्या आहेत. मात्र अजून एक गोष्ट होती की मोहनचा मोठा भाऊ रघु याचा एकच मुलगा होता, पण तो कोणताही कामधंदा करत नव्हता. तो गावातल्या उनाड मुलांबरोबर फिरायचा आणि मनाला येईल तसे वागायचा. त्याने अजून कोणतेही जबाबदारीचे काम केले नव्हते. सोने चांदीचे शिक्के पाहिल्यानंतर रघुलाही खूप आनंदी झाला होता. तो मनात विचार करत होता की माझ्या भावाकडे एवढे सोने चांदी आले आहे, त्यातील अर्धे आपल्याला मिळेल, त्यामुळे आपले सर्व प्रश्न सुटतील. या विचारांनी रघु आता निर्धास्त होऊन आराम करू लागतो. पण मोहनच्या मनात उलट विचार चालू होते. त्याला रात्रभर झोप लागत नाही. त्याला काळजी होती की हे सोने घरातून चोरीला तर जाणार नाही ना. पण काही वेळानं त्या संपत्तीच्या आनंदामुळे त्याला थोडी शांत झोप लागते. मोहनच्या वहिनीनं तिच्या नवऱ्याला सांगितले, अहो, आता आपण या सोने चांदीच्या अर्धा वाटा घेऊ शकतो, पण जर तुमच्या छोट्या भावाचा हिस्सा जर बाजूला झाला तर सर्व संपत्ती आपल्यालाच मिळेल. मग आपण आरामात आपलं आयुष्य मौज मस्तीने जगू शकतो.
अशी चर्चा झाल्यावर 2 दिवस गेले, पण तिसऱ्या दिवशी रात्री गायत्रीचे काका काकू मिळून तिच्या वडिलांचा जीव घेतात. गायत्री त्या रात्री जागी होती, पण हे दृश्य तिने पाहिलं ते पाहून ती घाबरली आणि उठण्याऐवजी झोपण्याचा बहाणा केला. कारण तिने पाहिले होते की तिच्या काकांनी आणि काकीने तिच्या वडिलांना जिवंत मारले होते. तिला वाटले आपण उठलो तर ते आपल्यालाही मारतील, म्हणून ती शांत राहिली. त्यानंतर तिचे काका आणि काकू तिच्या वडिलांचा मृतदेह घेऊन त्या शेतात जातात जिथे त्यांना सोने चांदीने भरलेला हंडा सापडला होता. त्यांनी तिथे खड्डा करून गायत्रीच्या वडिलांना पुरले. गायत्री हे सर्व त्यांच्या मागोमाग जाऊन स्वतः पाहत होती. ती खूपच रागाने लाल झाली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पण जेव्हा तिने आपल्या बापाला गाळताना पाहिले तेव्हा ती जोरात किंचाळली. गायत्रीच्या किंचाळण्यानं तिचे काका काकू तिला पकडतात. तिचे हातपाय बांधून तिचा गळा आवळून तिलाही मारून टाकतात. नंतर त्या बाप लेकीला एकाच खड्ड्यात पुरले जाते. गायत्रीच्या वडिलांच्या हातात त्या सोन्याच्या अंगठ्या होत्या, ज्या त्यांनी त्या हंड्यातून घेतल्या होत्या. मात्र त्याचे काका काकू त्या अंगठ्या काढायला विसरतात. त्या दोघांना पुरलं जातं. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. अजून बरंच काही घडायचं होतं. 2010मध्ये उत्तर प्रदेशातील गोरखपूरमध्ये एका मुलीचा जन्म होतो. त्या घरात मोठा आनंद साजरा होतो, कारण त्यांना वाटते की त्यांच्या घरी लक्ष्मीचा जन्म झाला आहे. त्या मुलीचे नाव वैष्णवी ठेवण्यात आले. मात्र वैष्णवी लहानपणापासूनच विचित्र वागायची. ती इतर मुलांसारखी नसून सतत रडत राहायची. हळूहळू ती मोठी होत गेली. कधी ती अचानक झोपेतून उठून ओरडू लागायची, माझ्या बाबांना मारू नका, त्यांना सोडा, त्यांना सोडा. तिच्या अशा वागण्यानं तिच्या वडिलांना खूप त्रास व्हायचा. ते विचार करायचे, आपल्या मुलीला नक्की काय झालं आहे, ती असं का वागत आहे? तिची आई तिची खूप काळजी घ्यायची, पण वैष्णवीचे विचित्र वागणे काही थांबत नव्हते. मग तिला काही डॉक्टरांकडे नेऊन तिच्यावरती उपचार केले गेले, कारण त्या नवरा बायकोला असं वाटत होतं की काहीही करून त्यांची मुलगी नॉर्मल व्हावी. परंतु तिला आराम मिळत नव्हता, कारण वैष्णवी ही मागील जन्मातील गायत्री होती, जी तिच्या बाबांबरोबरच मारली गेली होती. मागील जन्माच्या आठवणीमुळे ती सतत अस्वस्थ राहत होती. ती कधीच कुणाशी नीट बोलत नसे आणि पाण्याला तर ती खूप घाबरत असे. तिच्याजवळ पाणी आलं की ती घाबरून रडायला लागे आणि म्हणे, बाबा मी मरून जाईन, मला श्वास घ्यायला त्रास होईल.
हे सगळं तिच्या मागील जन्माशी संबंधित होतं. तिच्या काका काकूंनी मागील जन्मात तिला गाळले होते, पण ती पूर्णपणे मेली नव्हती. शेवटचा श्वास तिने मातीमध्ये घेतला होता. या आठवणींमुळे वैष्णवी सध्या इतकी त्रासलेली होती. ती म्हणायची, मला झोप येत नाही, पाण्याची खूप भीती वाटते, माझा श्वास गुदमरतोय. पण तिला हे सांगता येत नव्हतं की मागच्या जन्मात ती गायत्री होती. हळूहळू वैष्णवी 13 वर्षाची झाली. आत्तापर्यंत तिनं आपल्या मागील जन्माविषयी काहीही सांगितलं नव्हतं. तिचे बाबा सरकारी नोकरीत असल्यामुळे त्यांची बदली लखनौला झाली. ते वैष्णवीला घेऊन लखनौला जात होते तेव्हा तिची आई त्यांच्यासोबत नव्हती. त्या रस्त्यात श्रीरामपूर नावाचं एक गाव लागलं. गावाच्या जवळ येताच 13 वर्षाच्या वैष्णवीने अचानक जोरजोरात ओरडायला सुरुवात केली आणि म्हणू लागली, हे गाव माझं आहे. या गावात मी माझं आयुष्य घालवलं आहे. मला इथे जायचं आहे. तिच्या वडिलांनी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती ऐकत नव्हती आणि सतत रडत होती. हे गाव माझं आहे, मला इथे जायचं आहे, ह्या गावात माझे घर आहे, असं ती परत परत सांगत होती. गावातले लोक तिचं ओरडणं ऐकून गाडीजवळ येतात. त्यांना शंका येते की हा माणूस या मुलीला पळवून नेतोय का. गावातील लोक गाडीतील तिच्या वडिलांना खाली उतरवतात आणि त्यांना विचारतात, तुम्ही या मुलीबरोबर काय करत आहात? त्यावर तिचे वडील वैष्णवीला म्हणतात, बाळा, तू त्यांना सांग की मी तुझे वडील आहे. पण वैष्णवी काहीच बोलत नाही आणि उलट म्हणते, या गावात माझ्या बाबांना गाळले आहे, हे माझं गाव आहे. हे ऐकून गावकऱ्यांना अजूनच शंका येते की हा माणूस या मुलीला पळवून नेतोय. तेव्हा वैष्णवीचे वडील रडायला लागतात आणि तिला म्हणतात, बाळा, तू माझ्याबरोबर असं का वागत आहेस? आत्तापर्यंत तुझे विचित्र वागणे सहन केले, पण आता तू विचित्र गोष्टीही बोलतेस. तेव्हा वैष्णवी म्हणते, हे माझे वडील आहेत, पण मी गायत्री आहे. तुम्हा लोकांना आठवत नसेल, पण तुम्ही कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला की गायत्री कुठे गेली? गावातील जे जुने लोक होते त्यांना हे सर्व माहीत होते, पण गावातल्या नवीन पिढीला गायत्री नावाच्या मुलीबद्दल काहीही माहीत नव्हते. तेव्हा आधी ती आपल्या वडिलांना म्हणते, या गावात मोहन चौधरी नावाचा एक माणूस होता. तुम्ही या लोकांना त्याचा पत्ता विचारू शकता का? तेव्हा तिचे वडील गावातील लोकांना विचारतात, इथे मोहन चौधरी नावाचा माणूस राहतो का? त्यावर गावातील जुने लोक मोहन चौधरी याचा पत्ता सांगतात. तेव्हा वैष्णवी म्हणते, मला पत्ता जाणून घ्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला समजावं म्हणून मी त्यांचं नाव विचारलं.
हे माझ्या बाबांचं नाव आहे, ज्यांना या गावात गाळलं गेलंय. पण वैष्णवीच्या बोलण्यावर कुणालाही विश्वास बसत नाही. मग ती म्हणते, तुम्ही सगळे माझ्या मागे या. वैष्णवी पुढे चालू लागते आणि तिचे बाबा व गावातील सर्व लोक तिच्या मागे चालतात. तिच्या लहानपणच्या घराकडे पोहोचते. ती गल्लीबोळातून जाताना तिला तिचं बालपण आठवतं. ती या गल्ल्यांमध्ये आपल्या मित्र मैत्रिणींसोबत खेळायची. मोठी झाल्यानंतरही विहिरीवरचं पाणी घेऊन याच रस्त्यानं ती घरी यायची. पण आता गावात खूप बदल झालेले असतात. वैष्णवी जेव्हा आपल्या जुन्या घराच्या दरवाजाच्या पाशी पोहोचते तेव्हा ती पाहते की तिचे काका आता खूप म्हातारे झाले आहेत, पण ते श्रीमंतीत जीवन जगत आहेत. त्यांच्याकडे सर्व सुख सोयी आहेत, कारण ते आता खूप श्रीमंत झालेले आहेत. वैष्णवी घराच्या दरवाजापाशी टाळी वाजवते आणि सर्व गावकऱ्यांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेते. ती म्हणते, तुम्ही कधी या माणसाला विचारलं नाही का की तुमचा भाऊ आणि त्याची मुलगी कुठे आहेत? त्यांनी तुम्हाला काहीच सांगितलं नाही का? गावातील काही लोक म्हणाले, रघु आम्हाला म्हणाला होता की त्याचा भाऊ मोहन त्याच्या मुलीला घेऊन शहरात गेला आहे. त्याला शहरात चांगलं काम मिळालं. तेव्हा वैष्णवी हसत म्हणते, मग आजपर्यंत त्यांचा भाऊ आणि त्याची मुलगी एकदाही गावात का आले नाहीत? गावातील लोक म्हणाले, आम्ही एखाद्या कुटुंबातील अंतर्गत प्रश्नांमध्ये कसे बोलू शकतो? मुली, तुला नक्की काय सांगायचे आहे आणि काय करायचे आहे? तेव्हा वैष्णवी म्हणते, तुम्ही लोकांनी ह्याला कधीच विचारलं नाही का की याच्याकडे एवढा पैसा कुठून आला, जो एकेकाळी सावकाराच्या कर्जाखाली दबलेला होता. त्याच्या दारात कर्ज वसुलीसाठी सावकाराची माणसं सतत येत होती. तोच माणूस आज एवढा श्रीमंत कसा झाला? या तिच्या प्रश्नाने गावातील सगळ्याच माणसांची मान खाली झुकते. या गावातील सर्व लोक म्हणत असतात की आम्हाला तर यांनी सांगितले होते की त्याचा भाऊ आणि त्याची मुलगी शहरात राहायला गेले आहेत. त्यांना तिकडे चांगले काम मिळाले आहे, पण त्यांना आता गावात यायचे नाही, कारण गावातील सावकार आणि इतरांनी खूप त्रास दिला होता. त्यामुळे त्याचा भाऊ त्याच्या मुलीला इकडे कधीच घेऊन येणार नाही. पण तो न विसरता पैसे पाठवत असतो. यावर वैष्णवी आपल्या काकांसमोर जाऊन म्हणते, काका, तुम्ही तर तुमच्या आयुष्यात आरामात जगत आहात. आता तर तुमच्या मुलाचे लग्न झाले, सून आली आहे, तुम्हाला 2 नातवंडही आहेत. तिच्या या प्रश्नाने काका हैराण होऊन जागीच उभे राहतात आणि म्हणतात, अगं मुली, तू कोण आहेस? असे का बोलत आहेस? पूर्ण गावाला माझ्या विरोधात का उभं करत आहेस? तू अशी मोठी कोण आहेस? दिसायला तर अजून लहान दिसते आहेस.
पण इतक्या मोठ्या गोष्टी बोलतेस. यावर वैष्णवी म्हणते, काका, मी तीच गायत्री आहे जी तुम्ही एका सोन्याच्या हंड्यासाठी मारली होती. एका हंड्यासाठी तुम्ही माझ्या बाबांना आणि मला मारलं. एवढंच काय तर मला जिवंतपणे जमिनीत गाळलं. हे ऐकून तिच्या काकांचे हातपाय थरथर लागले. ते लगेच घरात पळून जाण्याचा प्रयत्न करतात, पण लगेच ती त्यांचा हात पकडून म्हणते, सोनं तर संपलं असेल, पण तुमचा भाऊ आणि त्यांची मुलगी कधी परत आले का? त्यांची आठवण तरी आली का? त्यावर काका म्हणतात, असं कसं शक्य आहे? मेलेली माणसं पुन्हा परत येतात का? त्यावर वैष्णवी म्हणते, तुम्हीच तर म्हणत होतात की आम्ही शहरात गेलो आहोत, मग आम्ही कधी मेलो? तिचं बोलणं ऐकून गावातील लोक चकित होतात. काही लोक पोलिसांना बोलावतात. पोलीस आल्यानंतर ते वैष्णवीला विचारतात, बाळ, तुला हे सगळं कसं माहीत? तू कशी म्हणतेस की तुझ्या बाबांची हत्या त्यांच्यामुळे झाली आहे? तेव्हा ती ठामपणे उत्तर देते, माझ्या बाबांना आणि मला या लोकांनी मारलं. पोलीस म्हणतात, तुझ्या बोलण्यावरती आम्ही कसा विश्वास ठेवू? काही पुरावे the less तर आम्ही तुझं म्हणणं मान्य करू. तेव्हा वैष्णवी पोलिसांना आणि गावकऱ्यांना घेऊन त्या शेतात जाते जिथे तिच्या बाबांसह तिला गाळण्यात आलं होतं. त्या जागेची स्थिती थोडी बदलली होती. शेत उंचवट्याचा भाग कमी झाला होता आणि झाडं उगवली होती. पण वैष्णवीने ती जागा अचूक दाखवली. खोदकाम सुरू करण्याआधी ती पोलिसांना सांगते, माझ्या बाबांच्या बोटात 3 सोन्याच्या अंगठ्या होत्या. त्या काकांनी काढल्या नाहीत, त्यामुळे त्या तिथेच असतील. पोलिसांनी खोदकाम करायला सुरुवात केली आणि वैष्णवीच्या सांगण्यानुसार तिथे मानवी सांगाडे सापडतात. त्यामध्ये 3 सोन्याच्या अंगठ्या होत्या, जशा वैष्णवीने सांगितल्या होत्या. यावर पोलिसांना सांगते, यांनी माझ्या बाबांना मारलं आणि मी जेव्हा हे पाहिलं तेव्हा मी किंचाळले, तेव्हा याच लोकांनी मला देखील मारलं. पण मी पूर्णपणे मेले नव्हते, तरीही मला जिवंतपणे जमिनीत गाळलं. माझ्यावरती माती टाकली जात होती तेव्हा माझा श्वास कोंडत होता. त्या क्षणीचा त्रास फक्त मला समजू शकतो, कारण मी त्यावेळी जिवंत होती. त्याचा परिणाम आजही माझ्या जीवनावर आहे. अजूनही मी शांतपणे झोपू शकत नाही. वैष्णवीचं बोलणं ऐकून गावकरी आणि पोलीस चकित होतात. त्यावेळी वैष्णवीचे नवीन बाबा म्हणतात, हो, माझी मुलगी अगदी बरोबर बोलत आहे. ती रात्रभर नीट झोपत नाही, रात्रभर जागीच असते किंवा झोपली तरी रात्री कधीही उठते. गावातील सर्व लोक हे दृश्य स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होते आणि तिचं बोलणं ऐकत होते. त्यावेळी पोलिसांनी गायत्रीच्या काकांना म्हणजेच साक्षीच्या मारेकऱ्यांना आणि तिच्या काकीला अटक केली.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. मात्र गायत्रीच्या काकांनी आत्तापर्यंत सोनं विकून त्या पैशावर खूप साऱ्या जमिनी घेतल्या होत्या. तरीही त्यांच्या घराची झडती घेतल्यावर पोलिसांना 9-10 सोन्याचे शिक्के सापडले. गायत्रीच्या काकांकडे बंगला, गाडी, शेती, खूप संपत्ती होती. सरकारने त्यातील काही संपत्ती जप्त केली, कारण त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर जमिनी खरेदी केल्या होत्या. गावातील लोक त्यांची प्रगती पाहून त्यांना विचारायचे, तेव्हा ते म्हणायचे, माझा छोटा भाऊ शहरात चांगल्या नोकरीवर आहे, तो मला खूप पैसे पाठवतो, त्याच पैशातून मी ही संपत्ती घेत आहे. संपूर्ण गावाला फसवून तो माणूस आरामात जगत होता. पण देवाची काठी जेव्हा पडते तेव्हा आवाज होत नाही. गायत्रीचा पुनर्जन्म झाला आणि ती वैष्णवीच्या रूपात जन्मली. गायत्रीने तिच्या बाबांच्या आणि स्वतःच्या हत्येचा बदला घेत गुन्हेगारांना शिक्षा मिळवून दिली. जरी पुनर्जन्म खरा आहे का यावर चर्चा होत असली तरी वैष्णवीने पुरावे दिले होते आणि DNA चाचणीत सिद्ध झालं होतं की ही हाडे गायत्रीचीच होती. या घटनेचा उलगडा झाल्यावर गावातील लोक थक्क झाले. त्यानंतर वैष्णवीने तिच्या काकांच्या मुलाशी कोणतेही नाते ठेवले नाही. जरी त्या मुलाची काहीही चूक नव्हती, पण तो तिच्या काकांचा मुलगा असल्यानं तिला त्या घराची कोणताही संबंध ठेवायचा नव्हता. आता गायत्रीचे काका गजाआड गेले होते. वैष्णवीचे आयुष्य आता सुखशांतीने सुरू होते. ती तरुण झाली, परंतु तिला कधीकधी पुनर्जन्माच्या गोष्टी आठवल्यावरती त्रास होतो, कारण तिला आपल्या बाबांवर म्हणजे मोहनवर खूप प्रेम होते. त्यांची आठवण तिला सतत येत असते. मात्र तिच्या मनाला समाधान होतं की तिने आपल्या बाबांच्या मारेकऱ्यांना योग्य ती शिक्षा मिळवून दिली आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.